विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण 2025च्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आलेला सरळव्याज या घटकावरील प्रश्न पाहतोय. तर पहिल्यांदा प्रश्न वाचून घ्यायचा आहे मित्रांनो. तर काय आहे प्रश्न? दर साल दर शेकडा 8 दराने 3500 रुपयांचे 2 वर्षांचे सरळ व्याज किती? बघा, दर साल दर शेकडा 8 दराने 3500 रुपयांचे 2 वर्षांचे सरळ व्याज किती? आपल्याला काय शोधायचंय? सरळ व्याज शोधायचंय. हे पर्याय दिलेले आहेत. ओके, तर मित्रांनो सरळ व्याज शोधताना आपण काय करायचं असतं पहिल्यांदा? तर बघा, आपल्याला त्यातला प्रश्नामध्ये मुद्दल किती आहे ते माहिती करून घ्यायचंय, व्याजाचा दर किती आहे हे माहिती पाहिजे आणि मुदत म्हणजे कालावधी किती आहे ते माहिती करून घ्यायचे. तर मुद्दलला आपण म्हणतो म, दराला आपण म्हणतो द, मुदतीला म्हणतो आपण क. आता मुद्दल किती आहे, किती कर्ज आहे किंवा किती पैसे दिलेले आहेत एकूण? तर बघा ते आहेत 3500 रुपये. मग 3500. व्याजाचा दर बघा 8 दराने, दर साल दर शेकडा 8 दराने म्हणजे दर किती आहे 8 आणि मुदत म्हणजे क कालावधी किती आहे 2 वर्षे. मग इथं घ्यायचं 2. मग एका छोट्या सूत्राने काय करायचं आपण हे सोडवायचे. आता सूत्र तर तुम्हाला माहिती आहे बघा, मी इथं विभागणी करतो. सूत्र काय आहे? स म्हणजे सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100 बरोबर. मग या सूत्रात किमती टाकून घ्यायच्या. म किती आहे आपली 3500 मुद्दल, दर किती आहे 8 आणि क क म्हणजे कालावधी किती आहे 2 छेद 100. पहिल्यांदा शून्याला शून्य घालवायचे. बघा, इथला एक शून्य गेला, वरचा एक गेला, खालचा एक घालवायचा की वरचा एक, हा गेला हा गेला, बरोबर. आता या तिघांचा गुणाकार करायचा आहे. बघा, तोंडी सुद्धा गुणाकार करू शकताय तुम्ही. 35 दुने 70 आणि 70 गुणिले 8 किती होणार बघा, 70 गुणिले 8 डायरेक्ट केलं मी इथं, 35 दुने 70, 8 0 0 8 7 56, किती आलं उत्तर 560. बघा 560 पर्याय कुठे आहे मित्रांनो आपला, बघा इथे. अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. आलं का लक्षात? एवढं सोपं गणित हे आहे. Thank you.